नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 15 मे सकाळ साधारणतः 9:30 वाजता पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसं राहील, सोबतच मान्सूनबाबतच्या काय अपडेट्स आहेत त्याबाबतही आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती देऊ, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सुरुवातीला जर आपण पाहिलं तर सध्या सकाळ सकाळीच मराठवाड्याच्या बहुतांश भागांमध्ये आणि विदर्भाच्या भागांमध्ये ढगाळलेलं वातावरण आहे. विशेष पावसाचे हे ढग नाहीत, मध्य महाराष्ट्रात काही ढग नाहीत, फक्त नंदुरबारमध्ये थोडेसे ढग आहेत, कोकणात काहीसे ढगाळ वातावरण आहे. आणि यावरूनच येत्या 24 तासातील जर पावसाचा अंदाज लावला तर सोलापूर, धाराशिव, सांगली, कोल्हापूर, बेळगावच्या पट्ट्यात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता तर अधिक आहे. तसेच छत्रपती संभाजीनगरचे उत्तरेकडील भाग असतील, घाटाचा नाशिक किंवा पुण्याचा किंवा नगरचा एक दुसरा भाग असेल, बीडचा दक्षिणेकडील भाग, या ठिकाणी विखुरलेला गडगडाटी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तर परभणी, हिंगोली, लातूर, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, धुळे, नंदुरबार तसेच पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गचे घाटाचे शेजारचे भाग या ठिकाणी स्थानिक पातळीवरती जर का ढग निर्माण झालं तर हलकासा पाऊस होईल, अन्यथा मोठ्या पावसाची शक्यता नाही. आणि जे केशरी रंगात दाखवले त्या ठिकाणीही कुठेतरीच थोडासा पाऊस होईल, विशेष मोठा पाऊस नाही. गडचिरोलीच्या दक्षिण पूर्व भागांमध्ये सुद्धा थोडासा आपल्याला गडगडाटी पाऊस पाहायला मिळू शकतो. यानंतर पुढचा अंदाज पाहूयात. त्यासोबतच मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरीमध्ये आज उष्णतेची लाट येणार आहे. जिल्हानिहाय झाल्यानंतर तालुकानिहाय जर पाहिलं तर आजही उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट, मंगळवेढा, सांगोला, त्यानंतर उमरगा, लोहारा, तुळजापूर या पट्ट्यात पावसाची शक्यता अधिक आहे. तसेच कन्नड, सिल्लोड, सोयगाव या पट्ट्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता बऱ्यापैकी दिसते. या व्यतिरिक्त वाशी, भूम, परांडा, आष्टी, नगर, पारनेरच्या आसपास थोडेसे ढग तयार झाले दुपारनंतर तर थोडासा गडगडाट होईल आणि ही स्थिती तासगाव, जतच्या आसपासच्या भागांसाठी सुद्धा राहील. फक्त या तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता जास्त म्हणून हे तालुके सांगितलेत. या तालुक्यांव्यतिरिक्त जे जिल्हे सांगितले त्या ठिकाणी सुद्धा पावसाची शक्यता आहे. मान्सूनच्या आगमनाबाबत जर सांगायचं झालं तर काय आता न्यूज फिरत आहे की यंदा मान्सूनचं आगमन लवकर होणार असं आणि हवामान विभागाने असा अंदाज दिला आहे असं सांगण्यात येते. खरं तर हवामान विभागाने 19 तारखेला अंदमान समुद्र, निकोबार बेटे आणि दक्षिण पूर्व बंगालच्या उपसागरातील काही भागांमध्ये मान्सून दाखल होईल असं कळवलेलं आहे. आणि मागच्या वर्षीसुद्धा 19 तारखेलाच त्या ठिकाणी पाऊस आलता, पण त्या ठिकाणचं पावसाचं आगमन आणि राज्यातील मान्सूनचं आगमन याचा कसलाही संबंध नसतो. त्यामुळे आपल्या महाराष्ट्रात लवकर पाऊस येईल किंवा उशिरा पाऊस येईल याबाबतचे अपडेट जर आता कोणी देत असेल तर ते चुकीचं आहे.
मागच्या वर्षी तुम्ही पाहिलं असेल 19 तारखेला अंदमानात आला तरीसुद्धा केरळला पोचायला त्याला उशीर झाला. केरळनंतर आपल्या दक्षिणेकडील सिंधुदुर्गच्या आसपासपर्यंत पोहोचला, पण तिथून पुढे राज्यातील बहुतांश भाग व्यापायला त्याला खूप वेळ लागलेला आहे. आणि लवकरच हवामान विभाग मान्सून केरळमध्ये केव्हा दाखल होऊ शकतो याबाबतचा एक अंदाज देईल. आणि साधारणतः केरळमध्ये दाखल झाल्यानंतर जर का स्थिती अनुकूल राहिली तर 7 दिवसात केरळमधून मान्सून तळ कोकणात पोहोचत असतो. तर बाकी त्याच्या अपडेट्स जे असतील ते येणाऱ्या दिवसात अजून क्लिअर होतील. तशा आपण आपल्या या चॅनलवरती तुम्हाला त्याचे अपडेट्स देऊच, पण ते अपडेट्स पाहिजे असतील तर चॅनलला तेवढं सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक करा आणि ही माहिती इतर शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर.